नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. रेल्वे ग्रुप डीच्या ज्या वॅकन्स्या निघालेल्या आहेत त्यांचे ऑनलाईन अर्ज करण्याची सुरुवात झालेली आहे. तर हा ऑनलाईन अर्ज कशा तऱ्हेने करावा हे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर बघा, आजच्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी या ऑनलाईन अर्जाची जी लिंक आहे ती लिंक टाकलेली आहे. त्या लिंकवरती गेल्यानंतर अशा प्रकारचा इंटरफेस तुमच्यासमोर खोलेल आणि खोलल्यानंतर बघा इथं अप्लाय नावाचा ऑप्शन आहे, या अप्लायवरती क्लिक करायचं आहे आणि इथं दोन दिसतात तुम्हाला. अप्लायवरती क्लिक केल्यानंतर क्रिएट ॲन अकाउंट आणि ऑलरेडी have an account. जे प्रथम RRBमध्ये अर्ज करत आहेत त्या उमेदवारांनी पहिले क्रिएट ॲन अकाउंट म्हणजेच अकाउंट ओपन करून घ्यायचं आहे आणि ज्यांनी ऑलरेडी RRBवरती ज्यांचं अकाउंट आहे त्यांनी ऑलरेडी have an अकाउंटवरती जाऊन आपला अर्ज भरून घ्यायचा आहे. तर मी हा जो अर्ज भरत आहे यासाठी मी ऑलरेडी अकाउंट तयार केलेलं होतं, म्हणून मी ऑलरेडी have an अकाउंटवरती क्लिक करतो आणि त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचा इंटरफेस आपल्यासमोर खुलेल. आता इथं बघा दिसते sign in to your account. तर यामध्ये आपल्याला दिसत आहे की मोबाईल नंबर, ईमेल ॲड्रेस. तर इथं मोबाईल नंबर आपण जो टाकलेला आहे तो टाकून घ्या, तुम्हाला जो असेल तो. ठीक आहे, पासवर्ड टाका तुम्हाला तुमचा जो पासवर्ड आहे. ठीक आहे, बघा त्याच्यानंतर I am not रॉबोटवरती तुम्ही त्या बॉक्समध्ये क्लिक केल्यानंतर लॉग इनच्या ऑप्शनवरती जाऊन लॉग इन करून घ्यायचं आहे. आता लॉग इनच्या ऑप्शनवरती लॉग इन केल्यानंतर अशा प्रकारचा इंटरफेस तुमच्यासमोर येईल. जनरल इन्स्ट्रक्शन आहेत, ऑनलाईन ॲप्लिकेशन आणि ॲप्लिकेशन हिस्ट्री. तर आपण ऑनलाईन ॲप्लिकेशनवरती जाणार आहोत. याच्यामध्ये दोन प्रकारच्या तुम्हाला पोस्ट दिसत आहेत. एक आहे CN 08/2024, various post in level 1 of 7 CPC pay matrix. आपल्या लेवल 1साठीच म्हणजेच ग्रुप डीसाठीच फॉर्म भरायचा आहे. तर आपण याच्यावरती क्लिक करणार आहोत. तर बघा इथं आपल्याला बघा झोन निवडायचा आहे. ज्या RRCसाठी आपण क्लिक करत आहोत तर इथं आपण मुंबई झोन निवडलेला आहे आणि खाली बघा I am not currently debarred by any RRC or RRB यावरती आपण इथं क्लिक करून नेक्स्टवरती जायचं आहे. नेक्स्टवरती गेल्यानंतर अशा प्रकारचा इंटरफेस तुमच्यासमोर खुलेल. आता बघा कंट्री ऑफ नॅशनॅलिटी आपण ऑलरेडी क्रिएट ॲन अकाउंटवरती टाकलेलं होतं. डेट ऑफ बर्थ जी आहे as recorded in matriculation certificate mark लिस्टनुसार तुम्ही डेट ऑफ बर्थ टाकून घ्यायची आहे. आपोआप तुमचं एज इथं पुढे येऊन जाईल. Full name as recorded in matriculation certificate यावरती दहावीच्या मार्कशीटनुसार तुम्ही नाव टाकून घेतलेलं आहे, ते ऑलरेडी तुम्ही क्रिएट ॲन अकाउंटवरती बघितलेलं असते.
Father name as recorded in matriculation certificate हे पण आपण ऑलरेडी क्रिएट अन अकाउंटवरती टाकलेलं असते. पुढे मदर नेम जे आहे, मदर नेम पुढे टाकून द्यायची आहे. जेंडर हे ऑलरेडी आपण टाकलेलं असते. ईमेल ॲड्रेस टाकलेला असतो, मोबाईल नंबरसुद्धा टाकलेला असतो. बघा, हे जेव्हा आपण क्रिएट अन अकाउंट करतो ना, त्यावेळेस ह्या गोष्टी आपण ऑलरेडी टाकलेल्या असतात, त्यामुळे यामध्ये आपण बदल करू शकत नाही. पुढे बघा, मॅरिटल स्टॅटस आहे, तुम्ही मॅरिड असाल अनमॅरिड असाल ते टाका. नेक्स्ट आहे रिलिजन. बघा, रिलिजनमध्ये तुमचे जे कास्ट आहेत ते तुमच्या अशा प्रकारच्या कास्ट दिलेल्या आहेत, त्या कास्ट तुम्ही टाकून घ्या. त्यानंतर do you wish to avail free exemption, तुम्हाला फ्रीमध्ये पास भेटते SC STसाठी तुम्हाला माहीत आहे. आणि ही पास तुम्हाला पाहिजे का यासाठी तुम्ही येस किंवा न्यू करू शकता, आपण येसच करायचं आहे. मदर टंग कुठली आहे, तुमची लँग्वेज कोणती आहे, मातृभाषा ती लिहा तिथं. मराठीच आहे आपली सर्वांची, तर मराठीवरती क्लिक करायचं आहे, है ना. ते झाल्यानंतर बघा, choice of language for examination हे अत्यंत महत्त्वाचं आहे की तुम्हाला जी एक्झाम द्यायची आहे ही कोणत्या भाषेमध्ये द्यायची आहे इथे लिहायचं आहे. म्हणजे ऑलरेडी आपण याच्यावरती जर क्लिक केलं तर आपल्याला वेगवेगळ्या तऱ्हेच्या भाषा दिसतात. तर यामध्ये तुम्हाला मराठीमधून द्यायची असेल तर मराठी करू शकता आणि इंग्लिशमधून द्यायची असेल तर इंग्लिश करू शकता. पुढे permanent visible mark of identification 1 हे ऑलरेडी आपण क्रिएट अँड अकाउंट करताना इथे टाकलेलं होतं. Mole on chest in right side टाकलेलं आहे आणि second number mole on right hand. तर बघा, तुमचे जे आयडेंटिफिकेशन मार्क आहेत ते तुम्ही टाकायचे आहेत. खाली बघा कम्युनिटी डिटेल्स, कम्युनिटीमध्ये कुठली कास्ट येते, SC येते, ST येते, OBC येते, हे लिहा. पुढे नेम ऑफ the caste, ठीक आहे, कास्टचं नाव लिहायचं आहे. ठीक आहे, इथं कास्टचं नाव लिहायचं आहे. आता कास्ट कुठली आहे तुमची, त्याचं कास्टचं नाव लिहा. ठीक आहे. पुढे आहे कम्युनिटी सर्टिफिकेट नंबर, जे कास्ट सर्टिफिकेट आहे त्याचा सर्टिफिकेट नंबर काय आहे ते लिहायचं आहे. पुढे कम्युनिटी सर्टिफिकेट इश्यू ऑथॉरिटी, कोणी इश्यू केलं होतं ते लिहायचं आहे. SDO generally आपल्याकडे इश्यू करतात, काही ठिकाणी कलेक्टर, डिप्टी कलेक्टरसुद्धा इश्यू करतात. Issuing state or union territories, मग कोणत्या राज्यामध्ये इश्यू केलं होतं, आपला तर महाराष्ट्रात राहील generally. Community certificate date issue, कोणत्या तारखेला ते आपलं कास्ट सर्टिफिकेट जे आहे ते इश्यू झालं होतं. Do you wish to avail free rail travel pass for the examination, येसच करायचं आहे. Please indicate nearest railway station, जवळचं जे रेल्वे स्टेशन आहे ते तिथे तुम्हाला टाकायचं आहे. पुढे बघा upload your valid caste certificate, upload डॉक्युमेंटवरती जाऊन बघा तुम्हाला जो आहे अशा प्रकारचा इंटरफेस खुलेल आणि याच्यामध्ये तुम्ही ब्राउजवरती जाऊन तुम्हाला जे आहे तुम्ही जिथं जे केलेलं आहे, सपोज मी आता याच्यामध्ये गेलो तर मी इकडे याचं सर्टिफिकेट ठेवलं होतं, याचं जाऊन सेव्ह करून घ्यायचं आहे. ठीक आहे, सेव्ह झालं. Document uploaded successfully. Document successfully upload झालेला आहे. पुढचा आहे पोस्टल ॲड्रेस डिटेल्स. स्टेट कुठला आहे ते लिहा, महाराष्ट्र. डिस्ट्रिक्ट जो असेल ते लिहा. ॲड्रेस पूर्ण लिहा जो तुमचा आहे. प्रेझेंट नियरेस्ट सिटी किंवा मेजर टाऊन जो आहे ते लिहा. त्याच्यानंतर पिनकोड लिहा. परत प्रेझेंट ॲड्रेस आणि परमनंट ॲड्रेस जो पण तुमचा असेल तो लिहा. पुढे तुम्हाला सेव्ह करायचा आहे आणि सेव्ह केल्यानंतर नेक्स्टवरती जायचं आहे. नेक्स्टवरती गेल्यानंतर अशा प्रकारचा इंटरफेस तुमच्यासमोर खुलेल आणि हे एकदम सोपी आहे बघा. Ex serviceman details. Are you an ex serviceman? No, बरोबर आहे. एक्स सर्व्हिसमॅन जर असाल तरच येस करा, अन्यथा नो करा. Person with benchmark disability details, ठीक आहे. Are you a person with benchmark disability? जर तुम्ही डिसेबल पर्सन आहात तर येस करा, अन्यथा नो करा. Do you need a scribe if your writing ability is affected in accordance with provision mention in para number 11 of CN 08 2024? तुम्ही जर आता याच्यामध्ये असाल तर खालची माहिती लिहायचं आहे, म्हणजे इथं नोच येईल. इकॉनॉमिकली बॅकवर्ड क्लास EBCसाठी, EBC जर असाल तर तुम्ही येस करा, नसाल तर नो करा. Details of serving railway applicant. Are you an employee of Indian Railway? रेल्वेचे एम्प्लॉय असाल तर येस, अन्यथा नो. पुढे पहा, करंट एम्प्लॉयमेंट डिटेल. जर रेल्वे एम्प्लॉय असाल तरच तुम्हाला पुढची करंट एम्प्लॉयमेंट डिटेल लिहायची आहे. पुढे बघा, detail of course completed as apprentice. जर तुम्ही अप्रेंटिस केलेली आहे तर येस करायचा, अन्यथा नो करायचा आहे. पुढे बघा, bank detail for refund of fee. तुम्हा सर्वांना माहीत असेल की रेल्वे जे आहे, जर तुम्ही रेल्वेच्या एक्झामला हजर राहिले तर तुमची जी फी आहे ही रेल्वे रिटर्न करत असते. त्यासाठी तुम्हाला तुमची बँक डिटेल द्यायची आहे. Refund of fee account holder name, ज्या अकाउंट होल्डर नेमवरती आपल्याला फी वापस करायची आहे, म्हणजेच आपलं स्वतःचं नाव. Refund of fee bank account number, आपला बँक अकाउंट नंबर टाकायचा आहे. त्यानंतर confirm refund of fee bank account number हा कन्फर्म करून घ्यायचा आहे. Refund of fee bank IFSC code, IFSC code टाकायचा आहे आणि कन्फर्म करून घ्यायचा आहे. Refund of fee bank name, कोणती बँक आहे ते टाकायची आहे आणि रिफंड बँक ॲड्रेस ऑलरेडी येऊन जाईल. हे सर्व डिटेल्स व्यवस्थित पाहून घ्या. नंतर सेव्ह करा. सेव्ह केल्यानंतर नेक्स्टवरती जा. नेक्स्टवरती गेल्यानंतर तुम्हाला तुमचं एज्युकेशनल क्वालिफिकेशन टाकायचं आहे. तर ऑलरेडी मी इथं डिटेल टाकलेले आहेत बघा. हे क्वालिफिकेशन टाईप इकडे टाकायचं आहे. Roll number, certificate number, trade, state, district, board जे आहे, डेट ऑफ पासिंग टाकायचं आहे आणि पर्सेंटेज टाकायचं आहे. हे सर्व टाकल्यानंतर पुढे तुम्हाला जायचं आहे नेक्स्टवरती. नेक्स्टवरती गेल्यानंतर बघा, सर्वात महत्त्वाचा पार्ट येतो अपलोड प्रोफाईल. ठीक आहे. आता बघा, applicant colour passport size photo, इथं जाऊन तुम्ही ब्राउज करून घ्यायचा आहे. ब्राउज केल्यानंतर अशा प्रकारचा इंटरफेस खुलेल आणि जो तुमचा फोटो असेल तो तुम्ही इथं क्लिक करून परत इथं राईटच्या बटनवरती जाऊन क्लिक करून घ्यायचा आहे. पुढे आहे ॲप्लिकंट सिग्नेचर. आता बघा, ऑलरेडी मी अपलोड केलेली आहे. ब्राउजवरती जायचं आहे, ॲड करायचं आहे आणि राईटवरती क्लिक करून ती पण ॲड करून घ्यायचं आहे. हा अत्यंत महत्त्वाचा भाग आहे, कारण ही जे बॅकग्राऊंड आहे यामध्ये लक्षात घ्या, specification for photograph, it should be a recent colour passport size photograph with white background, not older than 2 months. म्हणजे तो व्हाईट बॅकग्राऊंडवाला फोटो असला पाहिजे आणि 2 महिन्याच्या आधीचा नसला पाहिजे. त्याची साईज बघा, 35 mm into 45 mm किंवा 320 गुणिला 240 पिक्सल अशी असली पाहिजे. 50 KB ते 100 KBपर्यंत हा फोटो चालतो. अशा तऱ्हेनं आपला फोटो असला पाहिजे व्हाईट बॅकग्राऊंडमध्ये. आणि सिग्नेचर बघा, सिग्नेचरची जी साईज आहे 50 KB ते 30 KBपर्यंत असली पाहिजे आणि JPG किंवा JPEG फॉर्मॅटमध्ये हे दोन्ही फोटो आणि सिग्नेचर तुमचं असलं पाहिजे. ठीक आहे. ह्या झाल्यानंतर तुम्ही सेव्ह करू शकता. जर हे तुमचं सेव्ह नाही झालं तर तुमचा ॲप्लिकंट जे आहे अर्ज हा पुढेच जाणार नाही. हा पुढे गेल्यानंतर नेक्स्ट करा. नेक्स्ट केल्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे बघा, इथे तुम्हाला प्रेफरन्सेस. आता बघा, इथं 10 प्रकारच्या पोस्ट तुम्हाला दिलेल्या आहेत. आता या 10 प्रकारच्या पोस्टमध्ये तुम्हाला जी आवडती त्याची पहिली पोस्ट द्या. मी इथं सेंट्रल रेल्वे SNT टाकलं, पहिलं केलं. दुसरं मी central railway carriage and wagon हे टाकलं. तिसरं मी सेंट्रल रेल्वे वर्कशॉप टाकलं. त्यानंतर सेंट्रल रेल्वे असिस्टंट ब्रिज टाकलं. त्यानंतर central railway TL and workshop टाकलं. Central railway assistant track machines टाकलं. त्याच्यानंतर सेंट्रल रेल्वे ट्रॅक मेंटेनर 4 टाकलं. त्याच्यानंतर पॉईंट्समॅन बी टाकलं. ठीक आहे. त्याच्यानंतर हे टाकलं. मग अशा तऱ्हेने आपण या पोस्ट प्रेफरन्सेस देऊन टाकायचे आहेत. या सर्व पोस्ट प्रेफरन्सेस तुम्ही दिल्यानंतर इथं बघा, I have exercise and check my order of post preferences for the post I am interested to apply. इथं क्लिक करा, पुढे जा. पुढे गेल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे दिसेल. इथं आणखी एक तुमचं ॲग्रीमेंट आहे. I hereby declare that I have gone through the eligibility criteria for the post and that I meet the requisite eligibility condition. I understand that in case any information submitted by me is incorrect or concealed, I shall be liable for immediate disqualification or any other action per extant rule. I also declare that I have never been dismissed from any government service. हे तुम्ही डिक्लेरेशनवरती क्लिक करून या बॉक्सवरती क्लिक केलं की इथं पुढे प्लेस टाकायचं आहे. तर प्लेस जे पण तुमचं असेल ते तुम्ही टाका. प्लेस टाकल्यानंतर तुम्ही परत याला सेव्ह करू शकता. सेव्ह झाला म्हणजे आतापर्यंत तुमचं सर्व कंप्लीट झालं आणि पुढे तुम्हाला दिसेल प्रिव्ह्यू ॲप्लिकेशन. तुम्ही जो अर्ज भरला तो पूर्ण अर्ज तुम्हाला दिसेल, तुम्ही बघून घ्यायचा आहे, पूर्ण चेक करून घ्यायचा आहे. त्यानंतरच पूर्ण प्रिव्ह्यू केल्यानंतर इथं बघा खाली तुम्हाला दिसते I have recheck the above details and found correct. सर्व चेक करून घ्या तुम्ही पूर्ण चेक केल्यानंतर तुम्ही तिथं खाली हे करा आणि नंतरच सबमिट करा. सबमिट केल्यानंतर तुम्ही फीज पेड करायची आहे आणि या ॲप्लिकेशन फॉर्मची जी आहे प्रिंट काढून घ्यायची आहे. अशा तऱ्हेने RRB group डीचा अर्ज तुम्हाला भरायचा आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Nirdhar Competitive Hub या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.